होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या कोस्टल रोडचं एका भागाचं उद्घाटन मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. मंगळवारपासून मुंबईकरांना त्याचा वापर करता येणार आहे. कोस्टल रोडवरील प्रवास पूर्णपणे मोफत असणार आहे. यावर वाहन चालकांसाठी कमाल वेग निश्चित करण्यात आलाय. दरम्यान या कार्यक्रमाचं अरविंद सावंत, आदित्य ठाकरे आणि सुनील शिंदे यांनाही निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे महाविकास आघाडीचे हे नेते आता उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान हा कोस्टल रोड नेमका कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मरीन ड्राईव्ह ते वरळी सी फेस पर्यंत अकरा किलोमीटरचा हा रोड आहे. शामलदास गांधी मार्गावरील उड्डाणपूल ते वरळीपर्यंत कोस्टल, त्याचबरोबर कोस्टल रोडची एकूण लांबी अकरा किलोमीटर असणार आहे. इंटरचेंजची लांबी जवळपास पंधरा पूर्णांक तेहतीस किलोमीटर असेल. कोस्टल रोडमध्ये असणाऱ्या बोगद्याची लांबी दोन पूर्णांक बहात्तर किलोमीटर इतकी आहे. भूमिगत पार्किंगसाठी चार जागा असणार आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात सचिन गाड यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत? मुंबईकरांना एक खूप आनंदाची बातमी आहे, कोस्टल रोडचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे.
नक्कीच आता अवघ्या काही तास काही मिनिटांमध्ये कोस्टल रोडचं उद्घाटन हे स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाईल. मुख्यमंत्री त्यासोबतच उपमुख्यमंत्री हे देखील या कार्यक्रमाला असतील. आपण बघतोय की जी तयारी आहे ती संपूर्ण पूर्ण झालेली आहे. आपण सध्या जो बिंदू माधव ठाकरे चौक आहे त्या चौकाजवळ आहोत. तिथे एक स्टेज बांधण्यात आलेला आहे, मोठं मंडप बांधण्यात आलेलं आहे आणि या मंडपातूनच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या संपूर्ण कोस्टल रोडचं उद्घाटन केलं जाईल. आपण जो रस्ता बघतोय तो कोस्टल रोडचा रस्ता आहे. हा रस्ता पुढे ट इंटरचेंजमधून नंतर टनलला जाईल आणि त्यानंतर मरीन ड्राईव्ह कडे हा मार्गस्थ होईल. आपण बघतोय की चार लेनचा हा रस्ता आहे ज्याचं आजपासून उद्घाटन होईल. मात्र मुंबईकर याचा वापर उद्यापासून करू शकतील. जो मुख्य रस्ता आहे कोस्टल रोडचा तो चार लेनचा आहे, मात्र जसा हा रस्ता टनलमध्ये जातो तशी त्याची रुंदी ही तीन लेनची होईल. जवळपास साडेनऊ किलोमीटरचा रस्ता आज खुला होईल आणि त्यानंतर एक किलोमीटरचा रस्ता हा पुढच्या काही आठवड्यांमध्ये खुला होणार असल्याची माहिती आहे. हा संपूर्ण नॉनस्टॉप असा रस्ता आहे आणि या रस्त्यावर देखील वेग मर्यादा ही निश्चित करण्यात आलेली आहे. कोस्टल रोडवर वेग मर्यादा ही ऐंशी किलोमीटर प्रति तास एवढी असेल तर टनलमध्ये हीच वेग मर्यादा साठ किलोमीटर प्रति तास असेल. तर जे इंटरचेंज आहेत त्यामध्ये ही वेग मर्यादा चाळीस किलोमीटर प्रति तास अशी करण्यात आलेली आहे. जे टनल आहे तिथे स्पेशल विंड एक्झॉस्ट देखील बसवण्यात आलेला आहे. कोणत्याही दुर्घटनेच्या वेळी धूर होऊ नये या टनलमध्ये अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील बसवण्यात आलेली आहे आणि आपण बघतोय की इथे एक स्टेज देखील बांधण्यात आलेला आहे आणि या स्टेजवरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे कोस्टल रोडवरून जे पहिलं वाहन जाईल त्याला झेंडा दाखवतील.
मुंबई महानगरपालिकेकडून हा संपूर्ण प्रकल्प बांधण्यात येतोय, त्यामुळे कोणताही टोल या प्रकल्पावर आधार आधारित येणार नाहीये. जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट मानला जातो आणि याचं आज उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनासाठी स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र आदित्य ठाकरे या कार्यक्रमाला येतात का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. श्वेता.
अगदी, त्यामुळे मुंबईकरांची आता वाहतूक कोंडीतून मुक्तता होणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या.